स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या जिल्ह्यामध्ये बिलगुल वाजलं आहे आणि विशेष करून Akluj नगरपरिषदेची पहिलीच निवडणूक होती आहे आणि ही निवडणूक जवळपास 45-48 दिवसाच्या उपोषणानंतर म्हणजे Mohite Patil परिवाराने उपोषण केल्यानंतर प्रथमच ही निवडणूक होती आहे. या माध्यमातून मोहिते पाटलांची या जिल्ह्याला का गरज आहे याच्यावरती मी आज प्रसार माध्यमासमोर येत आहे. नमस्कार, मी Prakash Chopade. आज खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर गेल्या विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून Mohite Patil परिवारावरती कारण नसताना काही मंडळी टीका टिप्पणी करत आहेत आणि ही टीका टिप्पणी करणारी मंडळी कोण आहेत की ज्यांना मोहिते पाटलांनी खासदार केलं, आमदार केलं, तीच मंडळी आज मोहिते पाटलांवरती टीका टिप्पणी करत आहेत. आणि अकलूजच्या आणि विशेष करून सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी हात जोडून विनंती करतोय, हे Akluj शहर असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, हा 1-2 दिवसामध्ये उभा राहिला नाही. हे Akluj शहर उभा करत असताना मोहिते पाटलाच्या 4 पिढ्या आज या गावासाठी काम करत आहेत, या भागासाठी काम करत आहेत आणि त्यामुळं कारण नसताना गेल्या विधानसभेच्या निकालापासून Mohite Patil परिवारावरती ज्यांनी टीका टिप्पणी करत आहेत त्यांना कधी मोहिते पाटलांनी उत्तर दिलं नाही. पण खऱ्या अर्थानं या सोलापूर जिल्ह्यातला आणि अकलूजचा स्वाभिमानी मतदार येईल त्या 2 तारखेला मतदाराच्या रूपातून निश्चितपणे त्याला उत्तर देईल असे मला खात्री आहे. आणि विशेष करून मला सांगायचं आहे की आज सोलापूर जिल्हा विजयदादांच्या नेतृत्वात, सहकार महर्षींच्या नेतृत्वात गेली चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम चालू आहे. काही मंडळी त्याला खोडा घालण्याचा प्रयत्न करत आहेत, मोहिते पाटलाला डिवचण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहेत. विशेष करून मागच्या काळामध्ये गेलं तर सहकार महर्षींनी या तालुक्यामध्ये सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली आणि ते चांगल्या पद्धतीने चाललं. राज्यामध्ये अनेक वेळा 1 नंबरचा भाव देखील दिला. आज Akluj शहर वेगाने प्रगती होती आहे, तरीसुद्धा काही मंडळी सांगतात की अकलूजमध्ये दहशत आहे. आज महाराष्ट्रामधल्या अनेक निवडणुका ह्या आम्ही आमचं गाव Akluj सारखं करू म्हणून निवडणुका तिथं म्हणजे त्यांचा अजेंडा आहे, आम्ही आपल्या गावाचं Akluj करू. मग गेल्या 4 पिढ्या मोहिते पाटलांनी जो इथं विकास केला आहे म्हणूनच तिथली मंडळी म्हणत आहेत की बाबा आम्ही आमचं गाव Akluj सारखं करू. आज मधल्या काळामध्ये शंकर सहकारी साखर कारखाना बंद होता, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मदत केली, आदरणीय रणजितदादांनी अतिशय योग्य नियोजन करून तो साखर कारखाना चालू केला. तिथल्या भागातल्या म्हणजे कामगारांना रोजगार मिळाला, तिथं व्यापारी पेठ फुलली आणि खऱ्या अर्थानं श्रद्धा, अंधश्रद्धा नसावी पण श्रद्धा असावी म्हणून आदरणीय दादांचा विश्वास शिखर शिंगणापूरच्या महादेवावरती आहे. पहिल्यांदा कारखान्यातून साखर निघाल्यानंतर दरवर्षी चालत जाऊन महादेवाला साखर ठेवतात. खऱ्या अर्थानं रणजितदादा एका मंत्र्यांचा मुलगा आहे, त्यांना ही काय करण्याची गरज आहे, पण त्यांची नाळ सर्वसामान्य जनतेशी जोडली आहे आणि अशा माणसावरती कारण नसताना काही मंडळी टीका टिप्पणी करत आहेत. याचं सुद्धा उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता या जिल्ह्यातली आणि अकलूजची देणारच आहे. खऱ्या अर्थानं मागच्या काळामध्ये गेलो तर आपण ज्या विजयसिंह दादा मोहिते पाटलांचा भारत भालकेकडून पराभव घडवून आणला होता, त्या भारतनानांचा मुलगा काल परवा शिवरत्नावरती आला आणि विजयदादांचं दर्शन घेतलं. ही सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची संस्कृती आहे. आणि विरोधकांचा सुद्धा म्हणजे ज्यांनी विजयदादांना पाडलं त्यांचा सुद्धा विजयदादांवर आज तेवढा विश्वास आहे की विजयदादा मला आशीर्वाद देणार आहेत. आणि ही सोलापूर जिल्ह्याची संस्कृती आहे. सोलापूर जिल्ह्याची शिव्या देणं ही राजकीय संस्कृती नाही. मला या निमित्तानं सांगायचं आहे की सोलापूर जिल्ह्यानं एक सुवर्ण काळ पाहिला आहे की विजयदादांच्या नेतृत्वामध्ये करमाळ्याला स्वर्गीय दिगंबर मामांच्या रूपानं मंत्रिपद मिळालं. त्यांचे सहकारी पंढरपूरचे सुधाकर पंत परिचारक अनेक वर्ष ST महामंडळामध्ये काम करत होते, दिलीप सोपल मंत्री होते. अशा आणि आज 2014 पासून सोलापूर जिल्ह्याची आपण वाताहात बघतोय. खऱ्या अर्थानं या सोलापूर जिल्ह्यानं या महाराष्ट्राला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद दिलेला जिल्हा आहे. आणि हा या जिल्ह्यातला मतदार एवढा स्वाभिमानी आहे की कुणीतरी यावं आमचा जिल्हा चालवावा अशी परिस्थिती होणार नाही. कारण या पुढच्या काळामध्ये मतदार ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या वेळेला मतदार त्यांना उत्तर देईल. खऱ्या अर्थानं काही भारतीय जनता पार्टीची मंडळी मोहिते पाटलांना कुडघुडीचं राजकारण करत आहेत. आदरणीय मोहिते पाटलांनी 2019ला जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता तो केवळ आणि केवळ कृष्णा भीमास्त्रीकरण व्हावी आणि 3 जिल्ह्याला आणि 31 तालुक्याला पाणी मिळावं या उद्देशानं केला होता. परंतु काही मंडळींनी परत कुरघोडीचं राजकारण केलं. त्याच्यातून खरं तर भैयासाहेब म्हणजे खासदारला त्यांचे म्हणजे इच्छा नव्हती, पण कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांना तो निर्णय घ्यावा लागला. परंतु जनतेनं त्यांना किती मताने निवडून दिलं हे आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल. आज मोहिते पाटलांच्या सोबत या जिल्ह्यातले 4-5 आमदार म्हणजे मोहिते पाटलांच्या शब्दावरती निवडून येतात. तरीसुद्धा काही मंडळी कुरघोडीचं राजकारण करतायत तरी. आणि हे कुरघोडीचं राजकारण जे आता चालू आहे हे आता हे मोहिते पाटलांना नवीन नाही, कारण 2007-8 सालापासून आपण या जिल्ह्यामध्ये बघतोय अनेकांनी आपल्या चुलीमध्ये लाकडं टाकली आणि धूर करण्याचा प्रयत्न केला, पण चुलीमध्ये लाकडं टाकून कुठं आभाळ काळं होणार नाहीये. किती जरी ढग एकत्र आले तरी आपल्याला सूर्य झाकता येणार नाही. मला आपल्याला विनंती करायची की किती जरी मोठं धरण बांधलं म्हणून काही समुद्र अडवता येणार नाही. त्यामुळं मला तुम्हाला म्हणजे सगळ्या मतदारांना विनंती करायची की ही मंडळी असे काही प्रयोग करतील, पण या जिल्ह्यातला सर्वसामान्य मतदार हा मोहिते पाटलांच्या सोबत राहील. कारण विजयदादांच्या काळामध्ये सोलापूर विद्यापीठाची निर्मिती झाली. आज पुणे सोलापूर एवढा मोठा हवे आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जी जी विकास झाला, आज सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्रातला एक नंबरचा कारखानदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. याचं सगळं श्रेय विजयदादा आणि पवार साहेबांकडे जातं. या मंडळी या साखर कारखान्याला अडचणी आणेल त्याच्यामुळे आमच्याकडे तुम्ही प्रवेश करा. अनेक मंडळी आज दगडापेक्षा ईट मऊ म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. परंतु धैर्यशील मोहिते पाटलांनी त्याच वेळी सांगितलं होतं, आजही सांगतायत की आज दगडाला जर देवपण यायचं असेल तर त्याला छनीनं मारावं लागतं. तसं जनतेसाठी मी ही निर्णय घेतोय, मला काही झालं तरी चालेल, परंतु एवढी जनतेसाठी त्यांची भूमिका असते. आणि आज Mohite Patil परिवारातली शिवतेजसिंह बाबा Mohite Patil असतील, सयाजीराजे Mohite Patil असतील, ही मंडळी शिवरत्नाच्या मातीमधून राजकीय आणि सामाजिक उभारी घेत आहेत. त्याच्या पाठीमागं या अकलूजच्या आणि माळशिरस तालुक्याच्या आणि विशेष करून सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या मंडळींनी, तरुण मंडळींनी उभं राहण्याची गरज आहे. कारण एवढं स्वच्छ, प्रेमळ, निर्मळ नेतृत्व आहे की त्यांच्या चेहऱ्याकडे जरी बघितलं तर ते पुन्हा त्यांच्या म्हणजे आरशात बघायची गरज भासणार नाही. एवढं विकसनशील नेतृत्व सयाजीराजे Mohite Patil आणि शिवतेज बाबांच्या रूपानं आपल्याला मिळते. मला एक आठवण करून द्यायची आहे विशेषतः अकलूजला आणि माळशिरस तालुक्याला की ज्या वेळेला 2014ला आदरणीय पवार साहेबांनी विजयदादांना लोकसभेची उमेदवारी दिली, त्यावेळी खऱ्या अर्थानं देशामध्ये आणि राज्यामध्ये मोदी साहेबांची लाट होती. अशा कठीण परिस्थितीमध्ये विजयदादांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ टाकल्यानंतर सगळ्या तालुक्यांना साथ दिली आणि मी स्वतः साक्षीदार होतो. विजयदादांच्या विजय सभेमध्ये भाषण करताना विजयदादांनी एक मोठे दादांनी एक वाक्य वापरलं होतं की सोलापूर जिल्ह्यानं गेल्या 50 वर्षामध्ये माझ्यावरती भरभरून प्रेम केलं, पण मला आज आवर्जून सांगायचंय, विशेष करून Akluj आणि माळशिरस तालुक्यानं मला आईचं प्रेम दिलं. मला अकलूजकरांना नम्र विनंती करायची आहे की मी सुद्धा एक मोहिते पाटलांचा खांदा समर्थक म्हणून आज ह्या माझ्या भावना बोलून दाखवतोय, कारण हेच प्रेम पुन्हा आपल्याला Mohite Patil परिवाराच्या सोबत उभा करण्याची गरज आली आहे. एवढीच या निमित्तानं विनंती करणार आहे. राज्यामध्ये, देशामध्ये काय चाललंय, पण या जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांच्या विचाराची गरज आहे, हेच मी या निमित्तानं आपल्याला सांगतो. धन्यवाद.